जायकवाडी धरणाचे 6 दरवाजे उघडले असून गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पैठण येथील जायकवाडी धरणाचे 6 दरवाजे 0.5 फूट उंचीने उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नाथसागरातून 3144 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू झाला आहे. सदर दरवाजे आज सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान हे दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा आवक वाढला आहे. धरणात होणारी आवक पाहून पाण्याचा विसर्ग कमी किंवा जास्त करण्यात येईल अशी देखील माहिती जायकवाडी पाटबंधारे तसेच जायकवाडी नियंत्रण कक्षाच्या वतीने देण्यात आली आहे. म्हणून आज दुपारी 12 ते 1च्या सुमारास गेट क्रमांक 10, 27, 18, 19, 16, 21 या 6 गेटमधून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहावे असे देखील आवाहन जायकवाडी नियंत्रण कक्षाच्या वतीने गोदाकाठच्या नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.